प्रमोदजी सावंत या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी प्रबोधनमंच kadegaon तालुक्याच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. प्रबोधनमंच हे साधारणपणे जेव्हापासून निवडणुकीचे पडघम वाजायला लागले आणि आपण 100% मतदान या विषयाला घेऊन पूर्ण 56 गावामध्ये 3 उपखंडात आणि 6 मंडलात साधारणपणे 58च्या वरती सभा केलेल्या आहेत. यामध्ये वैचारिक सभा आहेत, छोट्या बैठका आहेत आणि आता सध्या आपण 20,000 पत्रक वाटप आपलं या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं, राष्ट्रहितासाठी मतदान करावं, मतदान करताना साधारण कुठले संदर्भ विचारात घ्यावे या सर्वांचं अवलोकन करून या ठिकाणी आम्ही वक्ता प्रशिक्षण शिबिर घेऊन सर्व वक्ते आपण 56 गावात सक्रिय केले होते. त्यामुळे प्रबोधन मंचाची ही दिशा वाढीव मतदानासाठी नक्कीच भरीव उपयोगी पडेल. मी आपले प्रमुख पाहुणे आले त्यांचं मी स्वागत करण्याची विनंती करतोय की आज जे प्रमुख पाहुणे आले त्यांचं स्वागत करतील माननीय संघचालक डॉक्टर मकरंद बर्वे यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करावं. डॉक्टरांचा थोडक्यात परिचय करून देतो. डॉक्टरांचं शिक्षण हे BMS पर्यंत झालेलं आहे. kadegaon येथे त्यांचा वैद्यकीय व्यवसाय आहे. बालपासून संघाचे स्वयंसेवक, 2 वर्ष प्रचारक, संघदृष्ट्या तृतीय वर्ग शिक्षित आणि याआधी kadegaon तालुका कार्यवाह, कराड जिल्हा संपर्क प्रमुख अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. आता माननीय डॉक्टरांकडे जिल्हा संघचालक अशी जबाबदारी आहे. त्यानंतर मी अजून एक परिचय करून देतो. माननीय कराड जिल्हा संघचालक श्री रघुनाथ जगन्नाथ पिसाळ हनुमंतवाडीचे आहेत. माननीय तालुका संघचालक आहेत. BA English पर्यंत त्यांचं शिक्षण पूर्ण झालंय. त्यांचा व्यवसाय शेती असून सेंद्रिय शेती हा मुख्य त्यांचा विषय आहे. संघाचं दायित्व त्यांच्याकडे kadegaon तालुका संघचालक असून बालपणापासून स्वयंसेवक आहेत. शासकीय सेवेतून सर्कल म्हणून ते निवृत्त झालेले आहेत. धन्यवाद. यानंतर काही मान्यवरांना मी आपले गोव्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं मी स्वागत करण्याची विनंती करतो. दिलीप मुळीक यांनी या ठिकाणी यायचं आहे. सांस्कृतिक वार्तापत्राचा अंक तसेच अमोल ग्रामोपाध्याय यांनी पुढे यायचं आहे. सांस्कृतिक वार्तापत्र याचा अंक ते माननीय मुख्यमंत्री यांना भेट देतील. यानंतर श्रीराम देवस्थान निमसोड यांच्यातर्फे ही त्यांना शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येतोय. जय श्रीराम.
जय श्रीराम. भारत माता की जय.
सांस्कृतिक वार्तापत्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघ माणूस घडवणारी संस्था असं या उत्कृष्ट अंक असून आपले माननीय मुख्यमंत्रीही बालपणापासून स्वयंसेवक राहिले असून तालुक्याच्या विविध जबाबदाऱ्या पार पाडत या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यानंतर मी विनंती करतो धनगर समाजाचे डॉक्टर होनमाने हे त्यांना इथली पारंपरिक घोंगडी ही भेट देत आहे आणि या भागाचं प्रतीक आहे घोंगडी ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना भेट देत आहोत. भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम.
जय. मातरम. मातरम. जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धन्यवाद. यानंतर मी आपल्या तालुक्याचे कार्यवाह श्री प्रताप पंडित यांना विनंती करतो, त्यांनी संघाची भौगोलिक रचना सांगावी.